हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. येत्या गुरुवारी म्हणजेच परवा गुरुपुष्यामृत नक्षत्र हा दुर्मिळ योग आपल्यासाठी चालून आलेला आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आपल्याला कोणाची सेवा करायची आहे? या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची सेवा आपल्याला का करायची आहे? सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते, सेवा सांगितली आता घाबरून जाऊ नका. आपल्याला फक्त 10 मिनिटाची सेवा करायची आहे. जर पुरुषांना वेळ नसेल तर महिलांनी तरी ही सेवा नक्की करा. फक्त 10 मिनिटं तुम्हाला या सेवेला लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही, म्हणून कंटाळा करू नका. तर महिलांनी कमीत कमी हा व्हिडिओ बघा, सेवा करायचा प्रयत्न करा. माता लक्ष्मी आपल्याला माहिती आहे, ज्या घरात माता लक्ष्मी वास करत असते त्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. ही सेवा कशासाठी करायची आहे? कोणी तुमच्याकडून पैसे घेतले असतील आणि तुम्ही त्याच्याकडून मागत आहात तर तुम्हाला परत देत नाही, तर तुम्हाला ते पैसे लवकरात लवकर मिळावे यासाठी. आणि त्यानंतर तुमच्यावर कर्जबाजारीपणा आलाय, तुम्ही खूप कर्जात बुडालेले आहात, तुमचं कर्ज लवकरात लवकर फिटावं यासाठी. यानंतर तुमच्या नवऱ्याचं प्रमोशन व्हावं यासाठी. तुमचा मुलगा मुलगी नोकरीत काही अडथळे येत असतील तर ते अडथळे निघून जावे आणि तुमचा मुलगा मुलगी नोकरीला लागावे. तुमचा व्यवसाय चांगला चालावा, तुमच्या व्यवसायात वाढ व्हावी, पैसा जास्तीत जास्त प्रमाणात तुमच्या घरात यावा, लक्ष्मीने कायमस्वरूपी तुमच्या घरात वास करावा यासाठी ही सेवा आपल्याला करायची. प्रत्येक महिलांना मी महिलांना रिक्वेस्ट करेन की तुम्ही ही सेवा नक्की करा. पुरुषांना वेळ नसतो, पण आपल्याला या सेवा करणं खूप गरजेचं असतं. माता लक्ष्मी ही चंचल असते, तिला प्रसन्न करून घेणं खूप गरजेचं आहे. आणि जरी ती प्रसन्न झाली तर ती आपल्या घरात कायमस्वरूपी टिकून राहील याची काही गॅरंटी नाही. कारण आपण जोपर्यंत तिची सेवा करतो तोपर्यंत ती आपल्या घरात असते. ती खूप चंचल असते, एका घरात ती राहत नाही आणि ती निघाली की अलक्ष्मी लगेचच आपल्या घरात प्रवेश करते. म्हणून आपल्याला कायमस्वरूपी तिला आपल्या घरात ठेवणं खूप गरजेचं आहे आणि ती कायमस्वरूपी आपल्या घरात राहावी आणि सुखसमृद्धी आपल्या घरात राहावी. किंवा तुम्ही म्हणणार आम्हाला यातलं काहीच करायचं नाही ताई, आम्हाला काही प्रमोशनसाठी करायचं नाही किंवा कशासाठी करायचं नाही, तर तुम्ही तुमच्या घरात सुखसमृद्धी यावी, तुमच्या घरात जो काही पैसा येत असेल तो पैसा टिकून राहावा यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या घरात सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी तुम्हाला एक 10 मिनिटाची सेवा करायची आहे. तर आता सगळ्यात आधी गुरुपुष्यामृत नक्षत्र. आता सगळ्यात आधी यासाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे, तर तुम्हाला एक चांदीची निरांजन लागणार आहे. आता तुम्ही म्हणणार ताई एवढी आमची परिस्थिती नाही, ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्ही एक मातीची पणती घेऊ शकता, तांब्याची घ्या, स्टीलची घ्या किंवा पितळी घेतली तरी देखील चालेल. पण घेताना पणती मोठी घ्या, कारण तुम्हाला त्यात 12 वाती ठेवायच्या आहेत. 12 वाती बसायला हव्या म्हणून मी सांगते. व्हिडिओ व्यवस्थित बघा, कुठेही स्किप करू नका. माहिती खूप महत्त्वाची आहे, तुम्हाला व्यवस्थित कळणार नाही, मी तुम्हाला सविस्तर सांगते. तर तुम्हाला 12 वाती ठेवायची आहे म्हणून तुम्हाला पणती मोठी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप लागणार आहे. गाईचंच तूप घ्या. जर तुमच्याकडे नसेलच, तुमची तेवढी परिस्थितीच नसेल तर तुम्ही डालडा तूप घेतलं तरी देखील चालेल, पण जास्तीत जास्त प्रयत्न गाईचं तूप घ्यायचा करा. आणि जी सेवा मी तुम्हाला सांगणार या गुरुवारपासून तुम्हाला 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. 21 दिवस सांगितलं तर लगेच घाबरून जाऊ नका. बघा, गुरुपुष्यामृत नक्षत्र हा जो योग असतो हा काही रोज रोज येत नाही, कधीतरी येतो. तर आपल्याला त्या दिवशी सेवा जी आपण लक्ष्मी मातेची सेवा करतो ती फळाला येते म्हणजे येतेच. तुम्ही करून बघा, मी स्वतः ही सेवा करते म्हणून तुम्हाला सांगते. दरवर्षी मी सेवा करत असते. यासाठी तुम्हाला 24 वाती घ्यायच्या आहेत. 24 वाती कोणत्या घ्यायच्या? फुलवाती. ज्या रेडीमेड येतात, मी आधीच सांगते, ज्या रेडीमेड येतात त्या घेऊ नका. म्हणतात की गाईचं तूप आहे त्यात, पण खरं मी तुम्हाला सांगते त्यात गाईचं तूप कसं असू शकतं बरं? म्हणजे गाईचं तूप घट्ट नसतं ते, म्हणजे हिवाळ्यात सुद्धा ते घट्ट होत नाही. तर त्या वाती कशा घट्ट राहतील बरं मला सांगा? ती वात खाली पडणारच आहे, म्हणून त्यात थोडंफार का होईना कॅन्डल वॅक्स हे टाकलेलं असतं. म्हणून ही सेवा करताना तुम्ही कंजूसपणा करू नका, मी आधीच सांगते. तर गाईचं तूप तुमच्याकडे नसेल तर थोडं तुम्ही घेऊन या. तुम्हाला 24 वाती करायच्या आहेत, फुलवाती 24 वाती घ्यायच्या आहे. त्याला जेवढं तूप लागेल तेवढं तुम्हाला आणायचं आहे. आणि आता तुम्हाला काय करायचं आहे, गुरुपुष्यामृत नक्षत्र मी तुम्हाला आधी सांगते. गुरुपुष्यामृत नक्षत्र रात्री म्हणजे गुरुवारी 11 वाजून 34 मिनिटांनी सुरू होतो आहे, तर सकाळी 6:30 पर्यंत आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जेव्हा तुम्ही सुरुवात करणार तर तुम्हाला 11:30ला याची सुरुवात करायची आहे. तर तुमची ही 10 मिनिटात सेवा होणार आहे. आणि शुक्रवारी तुम्हाला सकाळी 6:30 पर्यंत करता येणार आहे. म्हणजे शुक्रवारी तुम्ही 4ला 5ला उठून पण करू शकता. एकतर गुरुवारी करा किंवा शुक्रवारी करा, म्हणजे 6:30 शुक्रवारी 6:30 वाजेपर्यंत गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुवारी रात्री 11:34 ते शुक्रवारी पहाटे 6:30 पर्यंत याचा योग आहे. तेवढ्या कालावधीमध्ये तुम्ही पहिला दिवस पकडायचा आहे, म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला कसं करायचं आहे, त्यावेळेला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, म्हणजे एक वात घ्यायची, जे आपण वाती घेतलेला आहे त्यातली एक वात घ्यायची, त्यात तूप घालायचं. तूप म्हणजे व्यवस्थित घ्या, म्हणजे 10 मिनिटं तुमची सेवा चालेल तोपर्यंत ते म्हणजे तो दिवा प्रज्वलित राहायला हवा, तो विझायला नको. जोपर्यंत तुमची सेवा चालू तोपर्यंत दिवा चालू पाहिजे. दिवा अगरबत्ती लावा आणि तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे. समोर बसल्यानंतर तुम्हाला मी जे जे सांगणार आहे त्याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. त्याआधी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे, संकल्प सोडायचा, संकल्प सोडा. किंवा तुम्हाला जर हात जोडून फक्त सांगायचं असेल तर तुम्ही माता लक्ष्मीला सांगा की तुम्ही कशासाठी सेवा करत आहात, घरात सुख समृद्धी यावी किंवा कर्जबाजारीपणा, तुमच्यावर खूप कर्ज झालेलं आहे, किंवा तुमच्या घरात कोणाला नोकरी लागत नाहीये, किंवा तुमचं म्हणजे कोणाकडून पैसे घ्यायचे आहेत, काय कशासाठी तुम्ही ही सेवा करत आहात हे तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आणि हे सांगितल्यानंतर तुम्हाला याची सुरुवात करायचं आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला आता मी सांगते तुम्हाला काय काय वाचायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात दिलेलं आहे, तिथून तुम्ही वाचू शकता. ते एक वेळा तुम्हाला वाचायचं आहे. आणि जर तुमच्याकडे नसेल मराठीत, तुम्हाला म्हणजे संस्कृतमध्ये प्रॉब्लेम येत असेल वाचायला, तर तुम्ही मराठीत पण करू शकता. मराठीत पण ते आहे, पण जास्तीत जास्त संस्कृतमध्ये करायचा प्रयत्न करा. नसेल तुम्हाला वाचायला प्रॉब्लेम येत असेल तर मराठीत केलं तरी देखील चालेल. मराठीत 108 ओव्यांचा आहे आणि संस्कृतमध्ये 11 ओव्यांचा आहे. यानंतर श्री सुक्तम हे पण नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. श्री सुक्तमचं तुम्हाला एक वेळा पठण करायचे आहे, ते पण तुम्हाला फलश्रुती सहित करायचं आहे. यानंतर विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, कुबेर मंत्र 16 वेळा, नवार्ण मंत्र 16 वेळा, 16-16 वेळा तुम्हाला या मंत्रांचा जप करायचा आहे. आता एवढी तुम्हाला सेवा करायची आहे. सांगा मला किती वेळ लागेल? 10 मिनिटात तुमची सेवा होते आहे. आणि हे सगळं होईपर्यंत तुमचा दिवा सुरू पाहिजे, दिवा विझायला नको, म्हणजे तूप जास्तीत जास्त घाला. आता हे झालं पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही आता जर गुरुवारी केलं तर शुक्रवारी तुम्हाला काय करायचं आहे, किंवा शुक्रवारी तुम्ही पहाटे केलं तर शनिवारी तुम्हाला काय करायचं आहे. आता पहिला दिवस झाला, एक वात घेतली, दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 वाती घ्यायची आहे, तिसऱ्या दिवशी 3 वाती, चौथ्या दिवशी 4 वाती, अशी सेवा करायची आहे. पण वाती आपल्याला वाढवत जायची आहे, जसे दिवस तुमचे वाढतील तसं तुम्हाला वाढवायचं आहे, म्हणजे तुम्हाला चढता क्रम करायचा आहे. आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. अजून त्या वातींचं काय करायचं आहे मी सांगितलेलं नाही आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता पहिल्या दिवशी तुम्ही रात्री बसणार आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही 6:30 पर्यंत करणार आहात. पण त्यानंतर म्हणजे शुक्रवार नंतर शनिवार, रविवार, सोमवार जेव्हा तुम्ही करणार तर एक तुम्ही टायमिंग ठरवून घ्या की मी सकाळी बसणार आहे किंवा संध्याकाळी दिवाबत्तीची वेळ असते बघा, त्यावेळेला बसलं तरी देखील चालेल. एक टायमिंग फिक्स करून घ्या, त्या टायमिंगमध्ये रोज तुम्हाला करायचं आहे. दिवसातनं फक्त एक वेळा करायचं आहे, एवढं लक्षात घ्या. 2 वेळा करायचं नाही, ही सेवा फक्त एकच वेळा करायची आहे. मग तुम्ही सकाळी केली तर सकाळी करा, सायंकाळी केली तर सायंकाळी करा. मग तुम्हाला आता कळलं असेल की पहिल्या दिवशी पहिली वात, दुसऱ्या दिवशी असं तुमच्या 12 वाती होणार आहे. म्हणजे 12व्या दिवशी तुमच्या 12 वाती राहणार आहे. 12 वाती सगळ्या एकत्र करायच्या आणि त्यांचं जे काही टोक आहे ते वर करायचं आणि सगळ्यांचे टोकं तुम्हाला एकत्र पेटवायचे आहे व्यवस्थित, अशा पद्धतीने करायचं आहे. आता 13व्या दिवशी काय करायचं आहे? आता 13व्या दिवशी परत 12 वाती, 12व्या दिवशी 12 वाती, 13व्या दिवशी परत 12 वाती.
14व्या दिवशी 11 वाती, 15व्या दिवशी 10 वाती, 16व्या दिवशी 9 वाती, असं तुम्हाला उतरत्या क्रमाने वाती लावायचं आहे. आपण सुरुवातीला पहिल्या दिवसापासून 1 2 3 4 5 अशा 12 वाती लावल्या आणि त्यानंतर 13व्या दिवशी परत 12 वाती आणि नंतर 12 11 10 9 8 7 6 5 4 3 2 1 अशा पद्धतीने असं तुम्हाला 24 दिवसांची सेवा करायची आहे. सेवा एक वेळाच करायची आहे, दोघं वेळ करायची नाही, एवढं लक्षात घ्या. तुम्ही ही सेवा नक्की करा, अतिशय अतिशय प्रभावशाली आहे. तुमचं म्हणजे कुठलंही कर्ज असो तुमच्यावर 10 लाखाचं 15 लाखाचं, मी तुम्हाला सांगते या सेवेने तुमचं म्हणजे आता एक गोष्ट लक्षात घ्या. आता म्हणजे भावनाने सांगितलं की म्हणजे आता काहीतरी पैशांचा पाऊस पडेल, कुठून तरी पैसा येईल, असं नाही होणार. बघा म्हणजे तुमचा जो काही पैसा येतो आहे त्याच्यात तुमची वाढ होणार आहे, तुमच्या नवऱ्याचं प्रमोशन होणार आहे, तुमच्या मुलाची नोकरी असेल तर नोकरीमध्ये त्याच्या पैशांमध्ये वाढ होणार आहे, तुमचा व्यवसाय असेल घरगुती किंवा मोठा व्यवसाय असेल तर त्यातसुद्धा वाढ होणार आहे, तुमचे कस्टमर वाढणार आहे. म्हणजे अशा काहीतरी गोष्टी तुमच्यासोबत होणार आहे, अशा पद्धतीने पैसा येणार आहे. पैसा कुठून पडणार नाही आहे ही गोष्ट लक्षात घ्या. पण तुम्ही ही सेवा करून बघा, कारण मी दरवर्षी ही सेवा करते, मला याचा अनुभव आहे म्हणून मी सांगते. जे केंद्रात जात असेल त्यांना माहिती असेल ही सेवा दरवर्षी ही सेवा करत असतात, म्हणून मी सांगते. मी पण जेव्हापासून केंद्रात जायला लागले ना तेव्हापासून ही सेवा करायला लागले, तर मला याचे अनुभव आलेले आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही पण करा. आता ही 24 दिवसांची सेवा तुम्हाला करायची आहे. आता तुम्ही म्हणणार ताई आमची पिरियड आली मध्ये तर आम्ही काय करायचं, तर जेवढे दिवस तुमचे पिरियड आले तुम्हाला 4 दिवस सोडून द्यायचे आहे. 4 दिवस सोडले, जो दिवस तुमचा गेला त्यानंतरचा दिवस तुम्ही पकडायचा आहे. म्हणजे आता समजा तुमचे 15 दिवस झाले आणि तुमचे पिरियड आले तर 16व्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करायची आहे. म्हणजे तुम्हाला स्टार्टिंगपासून करायची काही गरज. आणि आता त्या वातींचं काय करायचं, ज्या वाती तुम्ही घेतलेल्या आहेत तर त्या तुम्हाला वाती सगळ्या, त्या वातींची जी काजळी आहे ते सगळ्या वाती तुम्हाला एका डब्यात गोळा करायच्या आहे. पहिल्या दिवशी त्या टाकून द्यायच्या नाही, सगळ्या गोळा करायच्या. 24 वाती झाल्यानंतर त्या म्हणजे रोज रोज एक एक वात तुम्हाला काढायची आहे. एक एक वात काढून तुम्हाला एक डब्बा करायचा, त्या डब्यात त्या जमा करायच्या आणि त्या डब्यात गोळा केल्यानंतर त्या तुम्हाला निर्माल्यात टाकायच्या आहे. आणि दिवा, आता दिव्याच्या बाबतीत जो दिवा तुम्ही पहिल्या दिवशी घेतला तो तुम्हाला रोज घ्यायचा आहे. आणि जर तो दिवा तुम्ही म्हणणार ताई तो खराब झाला तर तुम्ही घासू शकता, पण पुन्हा तोच दिवा वापरायचा आहे. आता आज तुम्ही दिवा घेतला, तो खराब झाला, तो घासला, पुन्हा तोच दिवा वापरायचा, दुसरा दिवा घ्यायचा नाही. ही तुम्हाला साधी सोपी सेवा करायची आहे. ही 24 वातींची तुम्ही सेवा करून बघा, अतिशय प्रभावशाली आहे. तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
लक्ष्मी प्राप्तीची खूप म्हणजे खूप उच्च कोटीची सेवा आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही करा. आता तुमच्या लक्षात आलं असेल, बऱ्यापैकी तुम्हाला समजलं असेल, पण तरीसुद्धा काही तुम्हाला समजलं नसेल, माझं काही सांगायचं राहिलं असेल तरीसुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, काही तुम्हाला आडलं नडलं, पण नक्की ही सेवा करायचा प्रयत्न करा. आणि कोण कोण ही सेवा करणार मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे तुमच्या हातून काहीतरी सेवा घडेल. आणि ही सेवा जास्तीत जास्त अजून तुमच्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा, म्हणजे प्रत्येक महिलांना ही सेवा माहिती होईल आणि त्यांना पण याचा लाभ घेता येईल. जेवढ्या जास्तीत जास्त सेवा होतील ना, मी जे व्हिडिओ करते ते तुम्ही कोणाला तरी सांगायचा प्रयत्न करा. मी ज्या सेवा सांगते ते कोणाला तरी सांगा, म्हणजे आपला तर फायदा होतोच आहे, आपण करतो आहे सेवा, तर त्यांना पण त्याचा फायदा होईल. म्हणून कोणाचा पण तरी फायदा करा. आणि अध्यात्म आपल्याला घराघरात पोचवायचं आहे, स्वामींची सेवा आपल्याला घराघरात पोचवायची आहे. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, गुरुपुष्यामृत नक्षत्रावर म्हणजे या गुरुवारी तुम्ही केंद्रात नक्की जा आणि एक आरती तरी करा. एका आरतीला तुम्ही हजर राहा. बघा, तुम्ही आरतीचा लाभ घेऊन बघा, इतकं प्रसन्न वाटतं आरतीला गेल्यावर. म्हणजे गुरुवारी तरी जा, गुरुपुष्यामृत आहे म्हणून. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.